नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नवी मुंबई महानगरपालिकेत घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये कनिष्ठ पर्यवेक्षक म्हणून भरती सुरू झालेली आहे. जर तुमचं दहावी पास असेल आणि तुम्ही जर या महानगरपालिकेमध्ये काम करत असाल तर तुमच्यासाठी ही एक अत्यंत सुवर्ण संधी आहे. आता यामध्ये किती पदं आहेत, यामध्ये पात्रता काय पाहिजे, अर्ज कसा करायचा आहे, ही सगळी माहिती आपण समजून घेऊया. अर्ज जो आहे तर तो यामध्ये ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे, कसा करायचा आहे आपण पुढे बघूया. बघा, अगोदर आपण पद आणि विभाग कुठला आहे ते पाहूया. पदाचं नाव जे आहे ना तर ते कनिष्ठ पर्यवेक्षक आहे. या अगोदरचं जे नाव होतं तर ते नाव होतं बघा कनिष्ठ निरीक्षक म्हणून नाव होतं. आता कनिष्ठ पर्यवेक्षक म्हणून काय आहे हे नाव आहे. विभागाचा बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी घनकचरा व्यवस्थापन खात्यामध्ये हे कनिष्ठ पर्यवेक्षक नावाचे पदं आहेत. आता ही पदं किती किती आहेत ते आपण पाहूया. जाहिरात जी आहे ना तर ती चोवीस जून चोवीस जून दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालेली आहे. सदरील जे नोटिफिकेशन आहे गव्हर्नमेंटचं ते देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईल. Then यामध्ये एकूण पदसंख्या जी आहे ना तर ती एकशे चार पदं आहेत. वेतन श्रेणीचा जर अंदाज घेतला तर एस फिफ्टीन म्हणजे पंधरा लेवलच्या पगारानुसार एकोणतीस हजार चारशे ते एकोणसत्तर हजार नऊशे इथपर्यंतची पगार यामध्ये असणार आहे. यामध्ये महिलांना आरक्षण आहे, मागासवर्गीयांना आरक्षण आहे आणि दिव्यांगांना देखील आरक्षण आहे. आणि विशेष करून दिव्यांगाची पाच पदे जी आहेत तर ती राखीव आहे, म्हणजे एकशे चार पैकी पाच पदे राखीव जी आहे तर ती फक्त दिव्यांगासाठी आहे, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी. केवळ बी एम सी अंतर्गत कर्मचारीच अर्ज करू शकतात. म्हणजे जर बी एम सीमध्ये तुम्ही काम करत असाल आणि जर तुमचं दहावी जरी पास झालेलं असेल तरीही तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता किंवा या पोस्टिंगसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. नऊ आता शैक्षणिक पात्रता यासाठी काय पाहिजे, जसं मी तुम्हाला सांगितलं की दहावी पास तुमचं उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे एस एस सी दहावी उत्पर उत्तीर्ण असणं आहे आणि शंभर गुणांची मराठी विषयाची परीक्षा तुम्ही यामध्ये काय उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता हा जो नियम आहे कशामुळे लावला आहे ते माहीत नाही, पण तुमचं मराठी जे आहे तर ते शंभर मार्काचं यामध्ये असायला पाहिजे. आणि व्यावसायिक पात्रता यामध्ये काही तुम्हाला ॲडिशनल पात्रता देखील पाहिजे आहेत, तर खालीलपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र पाहिजे. जसं की सॅनिटरी इन्स्पेक्टरचं तुम्हाला काय एकतर सर्टिफिकेट पाहिजे. सॅनिटायझेशन म्हणजे घनकचरा व्यवस्थापन करताना त्याची विल्हेवाट सॅनिटाईज कसा करायचा तो कचरा, याचं तुम्हाला एक सर्टिफिकेट लागेल किंवा हेल्थ इन्स्पेक्टर सर्टिफिकेट लागेल. या दोन्हीपैकी कुठलंही एक सर्टिफिकेट असेल. हेल्थ इन्स्पेक्टर सर्टिफिकेट म्हणजे काय की हेल्थविषयी जर कोणाचं जर इन्स्पेक्शन करायची जर तुम्हाला गरज पडली, जसं की हृदयाचे ठोके झालं असेल किंवा पल्स वगैरे चेक करणं झालं असेल, श्वासोश्वास चेक करणं असेल आणि प्रथम उपचार काय असतात हे जर तुम्हाला माहिती असेल आणि त्याचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला यामध्ये चान्स मिळतो. आता हे जे दोन्ही सर्टिफिकेट जे आहेत ना, तर हे मान्यताप्राप्त संस्थेतूनच मिळालेलं असायला पाहिजे. गव्हर्नमेंटच्या ज्या मान्यताप्राप्त संस्था आहेत त्यामधून हे दोन सर्टिफिकेट तुम्हाला आरामशीर मिळू शकतात. आता अनुभव आणि सेवा अटी, बी एम सी मध्ये सध्या सेवेत असलेले कर्मचारी आणि त्यातल्या त्यात घनकचरा खात्यामध्ये जे कर्मचारी काम करत आहेत त्यांच्यासाठीच ही काय आहे, विशेष करून ही सुवर्ण संधी आहे. पूर्वी कनिष्ठ निरीक्षक म्हणून कार्य केलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य आहे. पूर्वी ज्यांनी कनिष्ठ निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे त्या लोकांना काय इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. तात्पुरती कंत्राटी थेट भरतीमार्फत असलेले कर्मचारी देखील अर्ज करू शकतात. आता बी एम सी मध्ये भरपूर असे कंत्राटी पद्धतीने जे काम करत आहेत तर ते देखील यासाठी अर्ज करू शकतात, किंवा तात्पुरती टेम्पररीवरती आहे किंवा थेट भरतीमार्फत जरी बी एम सी मध्ये भरती झालेली असतील, स्पेसिफिकली घनकचरा व्यवस्थापन या विभागामध्ये जर कंत्राटी म्हणा किंवा कुठल्याही पदावर जर काम करत असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. ना आता भाषा आणि इतर निकष देखील आहे. मराठी वाचन, लेखन आणि बोलणे आवश्यक आहे. बाहेरील उमेदवार पात्र नाहीत, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील उमेदवार जे आहेत तर ते पात्र नाही. जसं जवळपास काही भरत्यांना तसं सांगितलेलं असतं की महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे मागच्या पंधरा वीस वर्षापासून. नंतर सेवा वरिष्ठता व अनुभवाच्या आधारे निवड केली जाईल. सेवा वरिष्ठता म्हणजे तुमचं वय जर जास्त असेल आणि बाकीच्या उमेदवारांचं वय कमी असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य दिलं जाऊ शकतं, आणि अनुभव जर तुम्हाला जास्त असेल आणि तुमचं वय जरी कमी असेल तरी तुम्हाला ज्यांचं जास्त वय आहे त्यांच्यापेक्षा तुम्हाला प्राधान्य मिळेल. न आता दिव्यांग उमेदवारांसाठी सूचना काय आहे की एकूण पाच पदे जी आहेत तर ती दिव्यांग उमेदवारासाठी आरक्षित आहे. संबंधित वैद्यकीय प्रमाणपत्र जे आहे तर ते असायला पाहिजे, दिव्यांगाचं जे सर्टिफिकेट आहे ते असायला पाहिजे, आणि प्रमाणपत्र जे आहे तर ते अपलोड करायचं कुठं, या स्वावलंबन card G O V dot in इथे काय प्रमाणपत्र अपलोड केलेलं असायला पाहिजे ना. आता यासाठी अर्ज करायचा असेल तर कसं करायचं आहे, अर्ज ऑनलाईन नाही तर तुम्हाला स्वहस्ताक्षरात लिखित अर्ज करायचा आहे, मराठीत लिहून सादर करायचा आहे. अर्ज मराठीत लिहून सादर करायचा आहे. प्रमुख अभियंता घनकचरा व्यवस्थापन कार्यालय भांडूप मुंबई येथे प्रत्यक्ष जमा करायचा आहे. आणि अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे सव्वीस सहा दोन हजार चोवीस ते एकोणतीस सहा दोन हजार चोवीस, म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पुढचे जे चार ते पाच दिवस आहे तर तुम्ही स्वतःच्या हाताने हा अर्ज जो आहे तर तो लिहू शकता. अर्जासोबत तुमचा अनुभव प्रमाणपत्र असेल ते, तुमचं पात्रता दहावी बारावी तुमचे काय जे ग्रॅज्युएशन वगैरे काय जे झालं असेल त्याचे certificate, Aadhaar card, PAN card हे सगळं तुम्हाला लागणार आहे. हे प्रमाणपत्र जोडणे काय आवश्यक असणार आहे. नंतर मग तुमची प्रत्यक्ष मुलाखतीनुसार काय होईल की डायरेक्टली निवड केला जाणार आहे. यामध्ये कुठलीही लेखी परीक्षा होणार नाही, कुठलीही ऑनलाईन परीक्षा होणार नाही, फक्त तुम्हाला फॉर्म भरणे आहे. तुमचा अनुभव जो आहे, ऑफकोर्स आता तुम्ही सध्या कुठे ना कुठेतरी काम करणार असणार, म्हणजे बी एम सीमध्येच काम करत असणार, तर त्यावेळेस तुम्हाला फक्त काहीतरी फॉर्मॅलिटी म्हणून असणार आहे, interview आणि त्यानंतर मग तुमची एकतर पदोन्नती होईल किंवा मग तुम्हाला या प- पदावरती डायरेक्टली तुम्हाला सिलेक्ट केलं जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा बी एम सीच्या त्या प्रत्येक माणसासोबत ज्यांना ही माहिती इम्पॉर्टंट असेल. व- जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये लिहू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.